चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. ही एक रहस्य, थरार आणि पूर्वानुभवावर आधारित कथा आहे. तुम्हाला ही कथा आवडेल अशी आशा आहे. नवीन व्हिडिओसाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आता कथेकडे वळूया. अथेन्स, जॉर्जिया या शांत शहरात डॉगवूड झाडांनी आणि आयवीने झाकलेल्या घरांच्या मध्ये एक असा माणूस राहत होता ज्याला भूतकाळात पाहण्याची क्षमता होती. ॲलन अब्राम्स दिसायला साधासुधा होता. तो सुमारे 55 वर्षांचा, विरळ केसांचा आणि नाकावर नेहमीच खाली सरकलेला चष्मा घालणारा होता. तो एकटाच राहत असे, जुन्या नकाशांनी, चामड्याच्या बांधणीच्या वहीने आणि त्याला स्वतःलाच कळणाऱ्या कारणांमुळे गोळा केलेल्या मातीच्या छोट्या डब्यांनी भरलेल्या घरात. शेजाऱ्यांच्या दृष्टीने तो एक निरुपद्रवी वेडसर होता, जो फक्त बागेची देखभाल करण्यासाठी किंवा रात्री अनवाणी गवतावर चालत हळू आवाजात काहीतरी बोलण्यासाठी घराबाहेर पडायचा. पण जगभर पसरलेल्या काही पुरातत्वज्ञांसाठी ॲलन फक्त एक एकटा राहणारा माणूस नव्हता. तो विज्ञान आणि रहस्य, तर्क आणि अदृश्य यांच्यामधील एक पूल होता. तो असा माणूस होता जो त्या गोष्टी पाहू शकत होता ज्या कोणत्याही उपग्रहाने कधी पाहिल्या नव्हत्या. ॲलनची ही देणगी प्रथम 1971 मध्ये जगासमोर आली, जेव्हा जेफ्री गुडमन नावाचा एक हताश पुरातत्वज्ञ त्याच्या दारावर आला. गुडमन, जो त्या काळात पुरातत्वशास्त्राच्या क्षेत्रातील एक उदयोन्मुख तारा होता, एका सिद्धांतावर अडकला होता. त्याचे म्हणणे होते की मानवी सभ्यता उत्तर अमेरिकेत सर्वसामान्यपणे मानल्या जाणाऱ्या काळापेक्षा खूप आधी, सुमारे 16,000 वर्षांपूर्वी अस्तित्वात होती. बहुतांश विद्वानांनी ही कल्पना नाकारली होती, पण गुडमनला खात्री होती. त्याच्याकडे काही दस्तऐवज, वस्तू आणि अफवा स्वरूपात पुरावे होते, पण त्याच्याकडे सर्वात महत्त्वाची गोष्ट नव्हती, खणायची जागा. ॲरिझोना प्रचंड विस्तीर्ण होती, उन्हात तळपणारा आणि शांततेने झाकलेला वाळवंट. गुडमनने संशोधनाचा परिसर फ्लॅगस्टाफच्या आसपास मर्यादित केला होता, पण नेमके कुठे हे त्यालाच ठाऊक नव्हते. प्रत्येक दिशा सारखीच दिसत होती आणि प्रत्येक चुकीच्या पावलाची किंमत वर्षे आणि हजारो डॉलर्स अशी होती. कॅलिफोर्नियातील एका मित्राने, जो पॅरामनोविज्ञानातील पॅरासायकॉलॉजी संशोधकांशी काम करत होता, त्याला ॲलन अब्राम्स या असामान्य दृष्टी असलेल्या माणसाबद्दल सांगितले. संशय आणि हतबलतेच्या भावनेने गुडमन जॉर्जियाकडे गाडी चालवत गेला. नेहमीप्रमाणे अनवाणी असलेला ॲलन दारावर त्याचे स्वागत करत होता, हातात मातीच्या कपात काहीतरी पीत. त्याने गुडमनची गोष्ट शांतपणे ऐकून घेतली, मध्ये एकदाही अडथळा आणला नाही.
मग तो म्हणाला, "मला नकाशा दाखव." गुडमनने नकाशा पुढे केला. ॲलनने डोळे मिटले आणि त्याच्या बोटांनी त्या कागदाच्या पृष्ठभागावर हळूवारपणे फिरत काहीतरी अस्पष्ट पुटपुटले. मग अचानक तो एका ठिकाणी थांबला आणि बोट ठेवले. "इथे," तो म्हणाला, "फ्लॅगस्टाफजवळील नदीच्या कोरड्या काठावर. तिथे तुला सापडतील तुकडे, हाडे, मातीची भांडी." गुडमन आश्चर्यचकित झाला. "बस एवढंच?" तो म्हणाला. "मला एवढंच माहीत आहे," ॲलन शांत आवाजात म्हणाला. "हे खरं तर जाणणं नाही. हे म्हणजे जे मी कधी शिकलोच नाही, ते आठवणं आहे." ते ऐकायला वेड्यासारखं वाटत होतं. पण गुडमनने आपल्या अंतःप्रेरणेचा पाठपुरावा केला. 3 आठवड्यांनी उत्खनन पथकाने प्राण्यांच्या हाडांपासून बनवलेली हाताने घडवलेली साधने उघडकीस आणली. त्यानंतर मातीची भांडी सापडली, जुन्या नमुन्यांनी सजवलेली, नाजूक आकाराची. कोरड्या जमिनीत लपलेला एक आदिम मानवाचा शिबिराचा परिसर हळूहळू उलगडू लागला. शैक्षणिक जगाला या शोधाचं काय करावं तेच कळेना. गुडमनचं नाव पुन्हा उजळलं. त्याचा सिद्धांत आता मान्यता मिळवू लागला. पण त्याने एक गोष्ट कधीच कुणाला सांगितली नाही, ना आपल्या सहकाऱ्यांना, ना त्या पत्रकारांना जे त्या ठिकाणी गर्दी करून आले होते, की जॉर्जियातल्या एका अनवाणी माणसाने त्याला सांगितले होते कुठे शोध घ्यायचा. ॲलनच्या या विलक्षण क्षमतेची बातमी हळूहळू पसरू लागली, वृत्तपत्रांमधून किंवा वैज्ञानिक जर्नल्समधून नव्हे, तर निराश संशोधकांच्या शांत वर्तुळांमधून. पुरातत्वज्ञ, इतिहासकार, अगदी खजिना शोधणारे लोकही, जे नकाशे तपासून थकले होते, आंधळेपणाने खणले होते आणि रिकाम्या हातांनी परतले होते. ते त्याच्याकडे कुजबुजत यायचे. त्याने कधीच पैशाची मागणी केली नाही, कधीच हमी दिली नाही, आणि तरीसुद्धा चारपैकी जवळपास तीन वेळा त्याचे भाकीत खरे ठरायचे. तो बसायचा, डोळे मिटून, बोट कागदावर किंवा छायाचित्रावर ठेवून. कधी तो मंद गुणगुणायचा, कधी अचानक रडायचा आणि मग बोलायचा, हळूवार, जणू एखाद्या अशा भाषेचं भाषांतर करत आहे जी जगाने कधीच ऐकलेली नाही. 1982 साली रोझा फेरेरा नावाची जहाजांच्या अवशेषांचा शोध घेणारी गोताखोर त्याच्याकडे आली. तिच्या मनात एक कोडं होतं, सान गॅब्रिएल नावाचं एक स्पॅनिश जहाज, जे शतकांपूर्वी अटलांटिकमध्ये हरवलं होतं, त्याचा शोध अनेक प्रयत्नांनंतरही लागला नव्हता.
जरी त्याच्या शेवटच्या ठिकाणाबद्दल विश्वसनीय नोंदी उपलब्ध होत्या. ॲलनने तिचे नकाशे फारसे पाहिलेच नाहीत. त्याने टेबलावर हात ठेवला आणि कुजबुजला, ते ज्ञात ठिकाणाच्या पश्चिमेकडे आहे. अर्ध्या दिवसाच्या अंतरावर आणि पाण्याखाली नाही, वाळूत दडलेलं आहे. रोझा गोंधळली. पण जेव्हा तिच्या पथकाने शोध मोहीम त्या दिशेने वळवली, त्यांनी चिखलाखाली लाकडी तुळया आणि कॅस्टिलियन राजचिन्ह कोरलेली तुटलेली फरशी सापडली. त्याच्या सर्व सत्रांचा शेवट मात्र अशा यशात होत नसे. सुमारे 25% वेळा त्यांना काहीच सापडत नसे. ना सोने, ना जीवाश्म, ना कोणताही पुरावा. पण तरीही कुणीच त्याच्यावर फसवणुकीचा आरोप केला नाही. ते त्याच्या घरातून बाहेर पडायचे, मनाने हललेले, खात्रीने म्हणायचे की त्यांनी काहीतरी पाहिलं, जर पुरलेला खजिना नाही, तर पुरलेला काळ तरी नक्कीच. ॲलनने आपल्या क्षमतेचं स्पष्टीकरण देण्याचा कधीच प्रयत्न केला नाही. जेव्हा त्याला विचारलं जायचं, तेव्हा तो फक्त एवढंच म्हणायचा, मी अशा आठवणींतून चालतो ज्या माझ्या नाहीत. मी अशा ठिकाणी जातो जी आधीच मरून गेली आहेत. आणि कधी कधी ती माझ्याशी कुजबुजतात. त्याचं घर हळूहळू एक विचित्र संग्रहालय बनलं, कृतज्ञतेच्या भेटवस्तूंचं. मोरोक्कोतील एका उत्खननातून मिळालेला जीवाश्म ट्रायलोबाईट, पोर्तुगालमधल्या एका शोधकाने दिलेला पितळी सेक्टंट आणि एका विद्यार्थ्याने ठेवलेलं गंजलेलं मय संस्कृतीचं लॉकेट. त्या विद्यार्थ्याने एकदा समारंभासाठी वापरलेला गुंफा कक्ष अगदी ॲलनने सांगितलेल्या ठिकाणी सापडला होता. तरीही ॲलन कधीच जॉर्जियातून बाहेर गेला नाही. त्याने कधी प्रसिद्धी शोधली नाही, पत्रकारांना आत येऊ दिलं नाही. विद्यापीठांची आमंत्रणं, दूरदर्शनवरील कार्यक्रम, पुस्तकांच्या करार, सगळं त्याने नाकारलं. मला विश्वास ठेवला जावा असं वाटत नाही, तो एकदा गुडमनला म्हणाला होता, जो त्या सुरुवातीच्या दिवसांपासून त्याचा एकमेव मित्र राहिला होता. विश्वास गोंगाटी असतो, शंका मात्र शांत असते, आणि शांततेतच मला सगळं ऐकू येतं. शेवटच्या काही वर्षांत ॲलनमध्ये बदल दिसू लागला. तो आणखी एकाकी झाला. लोकांना भेटणं त्याने बंद केलं. पत्र न उघडताच साचत राहिली. गुडमन, जो आता स्वतः वृद्ध झाला होता, त्याला शेवटच्यांदा भेटायला गेला. घर पूर्वीपेक्षा अंधारमय होतं. भिंतींवर नवीन चित्र काढलेली होती, गोल फिरणारे वर्तुळे, हाडांसारख्या आकृत्या, सूर्यफुलांसारखे तेजोवलय, कंपणाऱ्या हातांनी रेखाटलेली. ॲलन खिडकीजवळ बसला होता, चेहऱ्यावर फिकटपणा, शरीर कृश. गुडमन आत आला तेव्हा ॲलनने न पाहताच म्हटलं, ते बोलवत आहेत. कोण? गुडमनने विचारलं.
सगळे, जे हरवले आहेत ते, जे पुरले गेले आहेत ते, विसरलेली जहाजं, पुरलेल्या शहरांचे आवाज. मला आता सगळेच ऐकू येतात. हे फक्त झलक नाहीत, गुडमन. हा एक गर्जन आहे. ते थांबवू शकतोस का? नाही. ॲलन कुजबुजला. ते आता विचारत नाहीत. ते माझ्यामार्फत आठवत आहेत. गुडमनने त्याच्या खांद्यावर हात ठेवायचा प्रयत्न केला, पण ॲलन दचकला. लवकरच तो हळू आवाजात म्हणाला, मी इथे राहणार नाही. ॲलन म्हणून नाही, फक्त धुळीतला आणखी एक आवाज म्हणून. त्या हिवाळ्यात तो झोपेतच गेला, नकाशे, मेणबत्त्यांचे तुकडे आणि शांत चेहऱ्यासह. त्याच्या मृत्यूनंतर विद्वान त्याच्या वारशावर वाद घालू लागले. काहींनी त्याला फसवा म्हटलं, काहींनी त्याला अंतःप्रेरणेचा विलक्षण चमत्कार मानलं. पण ज्यांनी त्याच्यासोबत काम केलं होतं, जे वाळवंटाच्या वाळूत गुडघे टेकले होते किंवा काळ्या पाण्याच्या गर्तेत उतरले होते, त्यांनी त्याच्याबद्दल श्रद्धेने बोललं. सगळ्यांचं मत जुळलं नाही की ॲलन अब्राम्स नक्की कोण होता. पण एका गोष्टीवर मात्र सगळे एकमत होते, तो कधी तर्क लावत नव्हता. तो आठवत होता आणि त्याने जे आठवलं, त्याने लोकांना त्यांच्या पायाखालच्या पृथ्वीचं स्वरूप बदलून दाखवलं. ती हरवलेल्या वस्तूंची स्मशानभूमी नव्हती, तर कथा साठवलेलं एक जिवंत ग्रंथालय होती, कोणीतरी ऐकावं म्हणून वाट पाहत असलेलं. व्हिडिओ आवडला अशी आशा आहे. नवीन व्हिडिओंसाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वतःची काळजी घ्या. पुन्हा भेटूया.